नमस्कार शेतकरी बांधवांनो, हरभरा उत्पादक शेतकऱ्यासाठी सर्वात महत्त्वाची अपडेट ती म्हणजे आजचा हरभरा बाजारभाव हा जाहीर झालेला आहे आणि या ठिकाणी आपण महाराष्ट्रातील मुख्य बाजार समितीतील हरभऱ्याचे बाजारभाव बघणार आहोत. त्याच्यामध्ये धुळे, हिंगोली, अकोला, त्यानंतर मुंबई, मलकापूर, वाशिम अशा वेगवेगळ्या ठिकाणचे बाजारभाव आपण या ठिकाणी बघणार आहोत. तुम्ही जर Kisan Mandi Express या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे पुणे. आवक असणार आहे त्रेचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव आहेत सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव आहेत आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती आपण बघू शकता ती असणार आहे अमरावती. अमरावतीमध्ये आवक झालेली आहे सहा हजार सातशे सत्याहत्तर क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळालेला आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव मिळालेला आहे पाच हजार चारशे एकोणचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे हिंगोली. हिंगोलीमध्ये आवक आहे नऊशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव आहे हिंगोलीमध्ये चार हजार आठशे, तर जास्तीत जास्त बाजारभाव आहेत पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आहे ती म्हणजे अकोला. अकोल्यामध्ये आवक आहे दोनशे तीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव आहे सहा हजार पन्नास, तर जास्तीत जास्त बाजारभाव आहेत आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती आपण शेतकरी मित्रांनो बघू शकता ती आहे मुंबई. मुंबईमध्ये आवक आहे एक हजार सहाशे बावीस क्विंटल. मुंबईमध्ये कमीत कमी बाजारभाव आहेत हरभऱ्याला सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव या ठिकाणी आहेत आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती शेतकरी मित्रांनो आपण बघू शकता धुळे. धुळ्यामध्ये आवक आहे चारशे छत्तीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव आहेत चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव आहेत पाच हजार सातशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे ती म्हणजे मलकापूर. मलकापूरमध्ये आवक आहे एक हजार नऊशे पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजारभाव आहेत चार हजार नऊशे पन्नास, तर जास्तीत जास्त बाजारभाव आहेत पाच हजार दोनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती शेतकरी मित्रांनो आपण बघू शकता ती आहे वाशिम. वाशिममध्ये आवक आहे नऊशे क्विंटल. कमीत कमी बाजार आहे चार हजार नऊशे पन्नास, तर जास्तीत जास्त बाजार आहेत पाच हजार चारशे तीस रुपये. धन्यवाद.